शेअर मार्केट खरंच कसं काम करतं? फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय? अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारील पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन्ड इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्शियल वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी येथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि आजच्या मार्केट मित्र एपिसोडमध्ये स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण एक असा प्रश्न घेऊन येत आहोत जो अनेक गुंतवणूकदारांना सतत सतावत असतो. स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंड्स? स्टॉक्समध्ये थेट गुंतवणूक करणे चांगले की म्युच्युअल फंड्समध्ये? तुम्ही कोणता पर्याय निवडाल? हे प्रश्न नेहमीचे आहेत, पण चिंता करू नका. आम्ही काही सोप्या मार्गांनी तुम्हाला योग्य निवडण्यास मदत करू. प्रथम आपण समजून घेऊया की स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्स म्हणजे काय. जेव्हा तुम्ही स्टॉक खरेदी करता, तुम्ही मूलतः एका कंपनीचा लहान भाग खरेदी करता. असं समजा की एक मोठ्या पिझ्झाचा छोटा तुकडा तुम्ही घेतला आहे. याचा अर्थ असा की तुम्ही त्या कंपनीचे एक भागीदार बनता आणि कंपनीच्या मालमत्ता आणि प्रॉफिटवर तुमचा हक्क असतो. स्टॉक्स विविध स्टॉक एक्सचेंजेसवर खरेदी आणि विक्री केले जातात आणि त्यांच्या किमती या कंपनी कशी काम करते आणि गुंतवणूकदार काय विचार करतात त्यावर वर खाली होत असतात. दुसरीकडे म्युच्युअल फंड हे एक सामूहिक प्रयत्न आहे. कल्पना करा की तुम्ही आणि तुमचे मित्र एकत्र येऊन एका पार्टीसाठी विविध स्नॅक्स खरेदी करण्यासाठी पैसे जमा करता. प्रत्येकजण स्वतःचे स्नॅक्स खरेदी करण्याऐवजी तुम्ही सर्वजण तुमचे पैसे एकत्र करून चिप्स, चॉकलेट्स आणि कोक घेता. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा आनंद मिळतो. व्यक्तिशः प्रत्येक स्नॅक निवडण्याची गरज नसते. म्युच्युअल फंड्स हे असंच काम करतात. ते अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करून विविध प्रकारच्या स्टॉक्स, बॉन्ड्स आणि इतर सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करतात, ज्याचे व्यवस्थापन एक प्रोफेशनल करतो. आता आपण स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सची तुलना करूया. दोन्हींना वाढीची क्षमता आहे आणि दोघांमध्ये धोके देखील आहेत. पण ते कसे काम करतात आणि गुंतवणूकदारांना काय प्रदान करतात यात मुख्य फरक आहेत. जेव्हा तुम्ही स्टॉक्समध्ये गुंतवणूक करता, तुम्ही कंपनीमध्ये थेट मालकी मिळवता. तुम्ही कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची ते निवडू शकता आणि स्वतःच्या रिसर्च आणि निर्णयानुसार स्टॉक्स खरेदी आणि विक्री करता. हे तुम्हाला बरीच कंट्रोल देते आणि जर तुम्ही गुंतवलेल्या कंपन्या चांगली कामगिरी करत असतील तर तुम्हाला मोठे रिटर्न्स मिळू शकतात.
पण हे देखील असा अर्थ की तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर नेहमी लक्ष ठेवावे लागेल, बाजाराच्या ट्रेंडसह अपडेट राहावे लागेल आणि उच्च अस्थिरतेसाठी तयार राहावे लागेल. हे जणू तुम्ही स्वतःच्या जहाजाचे कॅप्टन आहात. तुम्ही निर्णय घेता, पण वादळी समुद्रातून मार्ग काढण्याची जबाबदारी देखील तुमची आहे. दुसरीकडे म्युच्युअल फंड्स हे प्रोफेशनल्सद्वारे व्यवस्थापित केले जातात, जे तुमच्यासाठी गुंतवणूक निर्णय घेतात. ते तात्काळ विविधीकरण प्रदान करतात, कारण तुमचे पैसे विविध संपत्तीमध्ये पसरवले जातात. हे वैयक्तिक स्टॉक्समध्ये गुंतवणुकीच्या तुलनेत तुमचा धोका कमी करते. म्युच्युअल फंड्स सोयीस्कर आहेत आणि तुमच्या बाजूने कमी प्रयत्नाची गरज असते, कारण तुम्ही फंड मॅनेजर्सच्या एक्सपर्टीजवर अवलंबून असता. पण हे खर्चाच्या बाबतीत येते. म्युच्युअल फंड्स मॅनेजमेंट फीज आणि इतर खर्च आकारतात आणि तुम्हाला वैयक्तिक गुंतवणूक निर्णयांवर नियंत्रण नसते. हे समजा की तुम्ही एका चांगल्या प्रकारे व्यवस्थापित क्रूज जहाजावर प्रवासी आहात. तुम्ही आरामात आणि आनंदात प्रवास करू शकता, पण प्रवासाचा मार्ग तुमच्या हातात नाही. मग स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय कसा घ्यायचा? खरं तर हे तुमच्या आर्थिक ध्येयांवर, जोखमीच्या सहनशीलतेवर, गुंतवणुकीच्या ज्ञानावर आणि तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन करण्यासाठी देऊ शकता त्या वेळावर अवलंबून आहे. जर तुम्ही लाँग टर्म वाढीसाठी उद्दिष्ट ठेवून असाल आणि अधिक जोखीम घेण्यास सज्ज असाल, तर वैयक्तिक स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणे आकर्षक वाटू शकते. तुम्हाला हाय रिटर्न्स मिळण्याची शक्यता आहे, पण तुम्ही अधिक चढउतारांसाठी तयार असणे आवश्यक आहे. दुसरीकडे जर तुम्ही कमी जोखमीसह स्थिर वाढ पसंत करत असाल आणि तुमच्या गुंतवणुकींवर सक्रियपणे व्यवस्थापन करण्याची इच्छा नसेल, तर म्युच्युअल फंड्स हा उत्तम पर्याय आहे. ते विविधीकरण आणि प्रोफेशनल व्यवस्थापन प्रदान करतात, जे बाजारातील अस्थिरतेला काही प्रमाणात समतोल करू शकतात. त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी तुमची जोखीम सहनशीलता किंवा रिस्क ॲपेटाईट विचारात घ्या. तुमचे गुंतवणूक ज्ञान आणि वेळ देखील महत्त्वाचे घटक आहेत. जर तुम्हाला स्टॉक्सचे संशोधन आणि मॉनिटरिंग करण्याचे ज्ञान आणि वेळ असेल, तर थेट स्टॉक गुंतवणूक तुमच्यासाठी योग्य असू शकते. पण जर तुम्ही गुंतवणुकीत नवीन असाल किंवा वेळेची मर्यादा असेल, तर म्युच्युअल फंड्स हा एक सोयीस्कर, प्रोफेशनली व्यवस्थापित पर्याय आहे, जो गुंतवणुकीतील अनिश्चितता कमी करू शकतो. उदाहरणाद्वारे हे समजून घेऊ. भेटा दोन पस्तीस वर्षीय व्यक्तींना, डॉक्टर सुप्रिया आणि राजेश. डॉक्टर सुप्रिया ही एक व्यस्त डॉक्टर आहे, जी रुग्णालयात लांब तास काम करते आणि तिला फारच कमी मोकळा वेळ मिळतो. तिला स्टॉक्सबद्दल फार काही कळत नाही आणि ती आपला मर्यादित मोकळा वेळ कुटुंबासोबत घालवायला पसंत करते.
सुप्रियासाठी म्युच्युअल फंड्स हे एक चांगले पर्याय वाटते. ती आपले पैसे प्रोफेशनलद्वारे व्यवस्थापित एका विविधीकृत पोर्टफोलिओमध्ये गुंतवू शकते. तिला मॅनेजमेंट फी देण्यास आवडते, कारण त्यामुळे तिला वैयक्तिक स्टॉक्सचे संशोधन आणि मॉनिटरिंग करण्यासाठी लागणारा वेळ आणि प्रयत्न वाचतो. तसेच तिला जास्त सुरक्षित वाटते की तिच्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन तज्ज्ञांकडून होत आहे. दुसरीकडे आपल्याकडे राजेश आहे, एक सॉफ्टवेअर डेव्हलपर. राजेश सोमवार ते शुक्रवार काम करतो आणि त्याला सप्ताहात सुट्टी असते. त्याला स्टॉक मार्केटमध्ये खूप रस आहे आणि तो विविध कंपन्यांचे संशोधन करण्याचा आनंद घेतो. राजेशकडे स्टॉक्समध्ये थेट गुंतवणूक करण्यासाठी वेळ आणि ज्ञान आहे. त्याला बाजारातील उतार चढावांसह सहजतेने राहायला आवडते आणि त्याला स्वतःच्या गुंतवणूक निवडींवर नियंत्रण ठेवायला आवडते. राजेशसाठी लार्ज कॅप कंपन्यांमध्ये वैयक्तिक स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणे अर्थपूर्ण आहे, कारण तो आपले ज्ञान आणि संशोधनासाठी खर्च केलेला वेळ याचा फायदा घेऊ शकतो. डॉक्टर सुप्रिया आणि राजेश दोघांनी नियमित गुंतवणूक करणे आणि शिस्त राखणे आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्या गुंतवणुकीतून सर्वोत्तम परिणाम मिळवू शकतात. परंतु त्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. हे कार्यालयीन मार्ग निवडण्यासारखे आहे. कोणीतरी हायवेने जाण्याचा मार्ग निवडतो कारण त्यांना जलद गतीने पोहोचता येते, पण कोणीतरी मुलांना शाळेत सोडण्यासाठी आतील मार्ग निवडतो. तुमच्यासाठी कोणता पर्याय उत्तम आहे हे म्हणून सांगता येणार नाही. हे व्यक्तीनुसार निवड करण्याची गोष्ट आहे. शेवटी हा विषय वैयक्तिक अर्थसंकल्पना आहे, सामान्य नाही. तर सारांशात तुम्ही स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंड्स निवडा हे तुमच्या वैयक्तिक आर्थिक ध्येयांवर, जोखीम सहिष्णुतेवर आणि वैयक्तिक पसंतीवर अवलंबून असते. दोन्हींचे फायदे आणि तोटे आहेत आणि या समजून घेण्याने तुम्हाला सूचित निर्णय घेण्यास मदत होऊ शकते. आजच्या एपिसोडमध्ये इतकेच. मला आशा आहे की या एपिसोडने तुम्हाला स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सबद्दल अमूल्य माहिती पुरवली आहे. लक्षात ठेवा, योग्य निवड ही तुमच्या अद्वितीय परिस्थिती आणि ध्येयांवर अवलंबून असते. जर आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अधिक मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण स्टॉक मार्केटमध्ये अधिक खोलात जाऊन आपल्या गुंतवणूक पोर्टफोलिओचे अनुकूलन कसे करावे हे शिकू. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळेपर्यंत happy investing. Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.